सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स बीड मधली जी दंगल होती ती आपण घडवली गेली असा आरोप आपल्यावर होत आहे जरांगे पाटील स्वतः आरोप करतात आपल्यावर बालिश म्हणतात ना बालिश असा हा आरोप आहे छगन भुजबळ त्या बीडमध्ये जाऊन एवढी दंगल करू शकतो का बरं त्याला एक काम काय कारण काय आहे पकडले गेलेले पिस्तोल झाले ही सगळी त्या जरांगेचीच माणसं आहे त्याच्या चोवीस तास त्याच्याबरोबर राहणारी माणसं आहे आणि माझा संबंध काय तिकडे त्या ब्रीडमध्ये गेले कित्येक वर्षात मला असं वाटतं त्या ब्रीडमध्ये मी गेलो नसेल आणि मी कशाला बरं मी माझ्याच लोकांची हा घरं जाणार एवढा ना, माणूस नाही मी ज्या पद्धतीनं त्याने जे केलं एवढं अनुष्ण नाही मी सत्तावन्न वर्ष झाली राजकारणामध्ये वेगवेगळ्या आंदोलनामध्ये मी गेलो परंतु मी जीव धोक्यात हो घसरून आंदोलन केलं मी कुणाला एक दगड नाही मारला असा कुठलाही रिपोर्ट माझ्या हाती नाही गेला आणि ते झालं त्यांच्याबरोबरच्या माणसाचं काढलं कसे पिस्तूल सापडत आहेत हत्यारं सापडत आहेत त्यांच्यावरच्या केसेस किती आहेत त्याच्यामध्ये वाळूमाफी आहेत कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे द दोन नंबरचे धंदे करणारे लोक त्याच्यामध्ये आहेत हे सगळे आता पुढे येत आहे साहेब तुम्ही केसेसमधून